काय काय नाव तुमचं?
आणि अनिता श्याम गाय गांगुर्डे.
कुठं राहता?
काकडपट्ट्या रस्त्याला.
हा, काय झालं रात्री बिबट्याचा हल्ला कोणावर झाला?
हा, बिबट्याने हमला केला ही पोरगीवर. माल भरत होते आम्ही साडेसहा सहा वाजता.
संध्याकाळी?
हा, संध्याकाळचं उशीर झालता ना आम्हाला.
काय करत होते तुम्ही?
गाडी भरत होते जुगाड.
ऊसाची?
हा, ऊस तिडून तोडीला हे पोरग.
हा. मूळ गाव कोणतं तुमचं?
चाळीसगाव दडपिपरी.
चाळीसगाव. आता टोळी बरोबर आलेले आहेत का?
हा.
हा, मग काय झालं मग नेमकी?
मग ते बिबट्याने धरलं, हे पोरगाने पाहिलं, असं दाबून धरलं होतं म्हणे, पाठी मागून उडी मारलं हा ही पोरगीला.
हा. हिला? हा, तिचं काय नाव आहे?
रितू श्याम गांगुर्डे.
नाव काय तिचं?
रितू.
रितू.
कुठं कुठं लागले तिला?
या इथं लागलंय, हे पाय, या इथं डोक्यात धरलं, या इथं, ये इथं खांद्याला आणि पाठीला हे मागून.
मग
डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टर ते काही माहिती नाही, ते बाकीचे बाहेर गेले, मी आता आले.
ह्या मुलांनी पाहिल्यानंतर त्याने आरडाओरडा केला,
हा हा, याने आरडला, मग ते तेव्हा बाकीचे पाहिले, मग तेव्हा धावत गेले त्याच्याकडे, तेव्हा सोडलं पोरगीला.
तिला ओ- ओढून नेलं होतं का
हा, वडीत होता तो ऊसात. मग या पोरगाने वजीन धावपळ केली ना, वजी आरडायला लागला हे पोरगा.
ऊसात ओढत? हा.
तिच्यापाशीच बसला होता, ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा मुंडका वरती बसेल होता हे पोरगा.
मग काय केलं तुमच्या लोकांनी?
मग त्याच्याकडे धावत गेले ना, तेव्हा ते सोडलं. मग मग ते पोरगीला परत ट्रॅक्टर वरती घेऊन गेलं, मालचं भरलं होतं ना, वरती घेऊन गेलं, परत आला होता तो अजून धरायला तिला तिथंच.
बाळा केवढा होता बिबट्या? एवढा उंचाचा होता?
हा.
मग तू ओरडली का पकडल्यावर, घाबरली?
तिचा आवाजच बंद करून दिला होता. या पोरगाने पाहिलं, मग त्याने आरडलं, तिला डाळवरून असं दाबून धरलं होता त्याने.
मग आता वन वन खात्याचे लोक आले होते तुमच्याकडं?
आले असं ना.
हा. तुमच्या टोळीमध्ये किती लोक आहेत?
आमच्या टोलीत गण अकरा बारा असं.
सर, आपल्या गावात.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोड हंगामामध्ये दूरदूरवरनं ऊसतोड कामगार जे येतात, तर जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव परिसरातील हे कामगार संपूर्ण हंगाम संपेपर्यंत आमच्या पिंपळवंडीच्या तोतरबेट परिसरामध्ये असतात. तिथं मुक्कामी असताना रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान नीतू गांगुर्डे या बालिकेवर बिबट्यानं अचानक हल्ला केला. तिच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी जखम झाली, ती जागीच बेशुद्ध पडली. पण तिच्या या धाकट्या भावानं ते पाहिलं आणि आपल्या आईवडिलांना आणि लोकांना त्या ठिकाणी त्यांनी जागं करण्याचं काम केलं. त्या माध्यमामधनं इथं नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचा तातडीने उपचारासाठी आणलं. तिची प्रकृती आता ठीकठाक आहे, परंतु अशा प्रकारचे हल्ले होत असताना मानवाच्या जीविताची आता कोणत्या प्रकारची शाश्वती राहिली नाही. जुन्नर तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष हा अत्यंत ज्वलंत अशा प्रकारचा प्रश्न तयार झाला आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये काहींना आपला जीव सुद्धा गमवावा लागला. बिबट मानव संघर्ष अत्यंत तीव्र होत असताना आता त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना शासकीय पातळीवरच्या किंबहुना अजून त्याच्यामध्ये वन खातं काय करील, याच्यामध्ये जाणकार लोकांच्या काय सूचना आहेत, ह्या सगळ्यांचाच साकल्यानं विचार करून राजकीय स्तरावर या तालुक्यामध्ये काम करणारी सगळीच मंडळी यांनी हा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून हाताळलाय, परंतु त्याच्यावर ठोस उपाय काय अजून दिसत नाही. मागच्याच आठवड्यामध्ये मेंढपाळाच्या एका मुलीवर अशा प्रकारचा हल्ला झाला शिरोलीच्या परिसरात आणि तिला प्राण गमवावा लागला. आता म्हणतात की मेंढपाळांसाठी सुरक्षेसाठी लष्करातले जे तंबू आहे ते तंबू द्यायचे जेणेकरून त्याच्यापासून संरक्षण होईल, पण त्यांची पाळीव जनावरं म्हणजे उदाहरणार्थ मेंढर, त्यांची गाई गुरं आणि अशा प्रकारचा हा उघड्यावर त्या ठिकाणी काम करणारा आमचा ऊसतोड कामगार, सगळ्यांचा जीव अत्यंत टांगणीला लागलेला आहे. शेतकरी असेल, ग्रामीण भागामध्ये उघड्यावर कोणत्या प्रकारचे शेतीतले कामं करताना किंबहुना महिला भगिनीला बाहेर झाडलोट करायला जरी लवकर यायचं म्हटलं तर आता शाश्वती जीविताची राहिली नाही. याच्यासाठी सरकारी पातळीवर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, वन खात्याने योग्य त्या प्रकारच्या उपाययोजना कराव्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, मला तर वाटलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जुन्नर तालुक्यामध्ये हा उग्र अशा प्रकारचं स्वरूप धारण करतोय. पुढच्या कालखंडामध्ये हा संघर्ष अधिक कदाचित तीव्र होईल, त्याच्यावर काहीतरी चांगल्या प्रकारच्या ठोस अशा उपाययोजना येऊन मानवाला
कोणत्या ठोस उपाययोजना तुम्ही सुचवाल, सरकारने या केल्या पाहिजे?
अशा प्रकारच्या उपाययोजनांमध्ये आता वन खातं आपल्याला जी काही काळजी घ्यायला सांगतं, खबरदारी घ्यायला सांगतं, तर खबरदारीचे ते उपाय आहेत. परंतु आता शेतकरी शेतीमध्ये जो काम करतो त्याला दिवसा लाईट पुरवा म्हणून घसा ओरडून तो गेले कित्येक दिवस सांगतोय. रात्रीच्या वेळी जर पिकाला पाणी द्यायचं म्हटलं तर साधे मोटार जरी पंप सुरू करायचा असेल, बंद करायचा असेल तर त्याला जोडीला माणूस घेतल्याशिवाय जाता येत नाही. हातामध्ये काहीतरी बॅटरी, काठी असं संरक्षणासाठी साहित्य न्यावं लागतं आणि बाकीचं संपूर्ण रात्रभर जर काम करायचं असेल तर फार अडचणीचं आहे. तो काय कायमस्वरूपीचा उपाय नाही, परंतु दिवसा लाईट दिली तर त्यातल्या त्यात थोडासा दिलासा शेतकऱ्यांना काम करताना मिळेल. बाकीचे आपले जे काही खबरदारीचे उपाय आहेत ते सुद्धा त्या त्या
आपल्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये अनेक वेळा प्रजनन रोखण्यासंदर्भामध्ये मागणी केलेली आहे.
तो अत्यंत
अशा प्रकारची मागणी ही जितकी व्यक्तीची संख्या आहे त्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे, ती होत नाही.
त्याच्यावर त्या गांभीर्याने खरं तर हे खातं किंवा सरकार त्या ठिकाणी पाहत नाही. थोडीशी उशिराची दिसणारी जरी ती प्रजननाची जी बंदी आहे त्याचं उत्पादन थोडंसं बंद जर केलं, आता काही जर त्याच्यावर जर उपाययोजना आखल्या तर भविष्यामध्ये काही काळाने त्याचे परिणाम चांगल्या प्रकारचे जाणवतील. त्या सुद्धा अशा साकल्यानं अनेक ज्या काही योजना असतील त्याच्यात तज्ज्ञ असतील, परदेशामध्ये जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी अशा प्रकारचे प्रसंग असतील, तिथे त्या लोकांनी काय उपाययोजना केल्या आहेत, आपल्या या भागाला काय शक्य आहे, पर्यावरणाचा आणि सगळ्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी साकल्याने अशा चांगल्या काही योजना पुढे आल्या पाहिजेत, जेणेकरून मा-, मानव जातीला त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
प्रजनन रोखणं हा एक ठोस उपाय आहे, परंतु त्या प्रमाणामध्ये लोकांनी तेवढी मागणी करणं आवश्यक आहे. नागरिक तेवढी मागणी करताना दिसत नाही. फक्त एक ते खासदार अमोल कोल्हे संसदेमध्ये अनेक वेळा मांडलेली आहे.
आपली सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे. वेळोवेळी आपण मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न लोकांच्या, सरकारच्या निदर्शनास आणून देण्याचं काम करता, परंतु याच्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवून त्या ठिकाणी आपल्याला उपाययोजना झाली पाहिजे, लोकांना दिलासा मिळाला पाहिजे.
मॅडम, काल एका लहान मुलीवरती बिबट्याने हल्ला केलेला आहे, तर त्या पेशंटची आता परिस्थिती कशी आहे?
अ, आता त्या पेशंटची परिस्थिती चांगली आहे. काल रात्री अ, सुमारे दहा साडेदहाच्या दहा सव्वा दहाच्या दरम्यान त्या मुलीला आणलं होतं. पंधरा वर्षाची मुलगी आहे. तिला अ, शेतामध्ये म्हणजे तिथे काम करताना बिबट्याने हल्ला केला होता तिच्यावर आणि अ, तिच्या डोक्याला एक इथे अ, हे झालेलं आहे, बिबट्याचं ते नख हे झालेलं आहे आणि अ, पाठीला पण तिचं दोन वन आहेत आणि राईट शोल्डरला पण आहे. तिला रात्री अ, ते जे अ, अ, कर्मचारी आहेत त्यांनी घेऊन आले होते. त्यांनी आपल्या इथे सरकारी दवाखाना नारायणगावचं जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथे तिला आणलं आणि मग आम्ही तिला अ, उपचार केला, तिला इंजेक्शनचे सगळे डोस दिले आणि मग आता तिची परिस्थिती आता अ, व्यवस्थित आहे.
कोणत्या गावामध्ये घटना घडली?
तिचं काकरपट्टा नाव आहे, पिंपळवंडी अ, ह्याच्यामध्ये आहे. तर तिथे ती हां तिथेच घडली ती, संध्याकाळी चार साडेचारच्या सुमारास घडलं होतं.
तिथेच घडली.
आता वन खात्याच्या लोकांनी तुमच्याकडून काही रिपोर्ट्स नेले?
हो, ते वन खाना खात्याचे लोक ते स्वतः त्यांना गाडीमध्ये घेऊन आले होते मुलीला आणि त्यांनी इथे आल्यानंतर पण आम्हाला पण खूप सहकार्य केलं. त्यांनी सगळं मदत पण केली आणि नंतर मग त्यांनी सगळे रिपोर्टिंग घेऊन जाऊन फोटोज पण घेतलेले, जिथे जिथे जखमा आहेत तिथल्या जखमांचे फोटोज काढून पण त्यांनी नेलेत आणि मग ट्रीटमेंट दिल्यानंतर मग ते गेले सगळं सर्वजण.
मुलगी आता धोक्याच्या बाहेर.
धोक्याच्या बाहेर आहे मुलगी, ती व्यवस्थित आहे आणि आता नॉर्मल स्टेटमध्ये आहे.
श्वान चावल्यानंतर जसं इंजेक्शन असतं तसं बिबट्या चावल्यानंतर, बिबट्याने हल्ला केल्यानंतर असं काही इंजेक्शन.
इकडे.
हो, इंजेक्शन्स असतात तर तेच आपण तिला दिलेले आहेत. बरोबर कॅल्क्युलेट करून जे डोस होता तर त्याप्रमाणे आपल्याकडे उपलब्ध असतात ग्रामीण रुग्णालय ह्याच्यामध्ये नारायणगावमध्ये आणि ते आपण तिला दिलेलं आहे व्यवस्थित.
मॅडम.